का उठलीस ग? कवापासून चालू आहे तुझे मशीन?
माझे मशीन बंदच झाली फक्त 3 तास. मधीच द्वारा अडकला 12 वाजता. मशीन बी चांगली नाही. रडले आणि बसले. ते सेटल उघडून उकलून सगळं लावलं केलं. रात्री 1 वाजला. म्हणलं ही ब्लाऊज कंप्लीट होईल. पुन्हा म्हणलं थोडीशी झोप घ्यावी, नाही तर सकाळी काही सुधारायचं नाही. पुन्हा 1 वाजता रात्री झोपली. आता हे द्यायचे आहे तर आज लक्ष्मीपूजन नाही गिरायकाची मिठी.
गिराईक बीक नाही सणासुदी उद्या अशी मिठी हाणतंय.
मग सणासुदीतच गिरायकाची मिठी असते. इरी कशाला येईल? इरी किती बी दिवस थांबते की गिरायक बी. पण बोलतंय का मला शब्दानं तरी काम असतंय म्हणून. आता हे अर्जंट आहे तर आता अर्जंटचं अर्जंट काम करावंच लागतंय. आणि त्यात पुन्हा अजून साधे ब्लाऊज नाहीत, म्हणजे नुसते अस्तर लावले, फराफरा शिवून दिलं, तसला शॉट नाही. आणि एकाची आता गुपी बाही करायची, त्याची आता हे ट्रेंडिंग बाही निघाली होती. आता हे मी पहिल्यांदाच केली आहे. आता ही बाही करायची होती मला. मला वाटलं लय वेळ जातो काही की माझा, पण नाही गेला, झाली लवकर. तुम्हाला मी रात्री 12 वाजता उठविलं होतं, बघा मी काय केलं म्हणून.
झोप मला दाखवलंच काहीतरी.
एक बाही तयार केली आणि सकाळी उठून आता एक बाही केली आहे. आणि आता दोन दोन ब्लाऊज कापायचे आणि पुन्हा पारूचं काम करायचं, सडा सारून लेकरं उठून हाताखाली घेऊन. आणि मग नंतर त्याला उरकून आता आपल्याच बी लक्ष्मीपूजन सगळा राडा, आपलं बी लोकांचं बी बघावं लागेल मला. ब्लाऊजाचं अजून तिला 3 ब्लाऊज काढायचे अस्तरचे, डिझाईनचेच आहेत ती. तरी गळ्याला काय थोडी डिझाईन नाही, गळ्याला सिम्पलच सांगितलेलं आहे, पण हातालाच डिझाईन आहे. नाही ती गळ्याला पण आहे एकाला आणि हाताला पण आहे. बघा मी बाई केलेली, माझी मला नवल वाटायली, मी पहिल्यांदा शिवली.
घे घे उरक. चहा करून देऊ का तुला थोडा?
आता चहा करून प्यायला, तोंड धुतलंय, चहा करून प्यायले. आता म्हणलं थोडंसं शिवावं आणि हे करावं. आता हे ब्लाऊज असंच ठेवणार आहे, कारण का तुम्ही काल 80 रुपयाची लेस आणली, कस्टमर लावताना लय प्रॉब्लेम घालतोय. तिला विचारून लावणार आहे बाई, नाही तर नको. आवड्यालाच असते का तवड्यालाच असते का. त्याच्यामुळे आता ब्लाऊज कंप्लीट झाला आहे. पण आता इथे ती लेस जी टाकायची, तुम्ही काल आणली लेस, ती लेस जी टाकायची ना, ही जर दिले ह्याचे पैसे, 80 रुपयाची लेस आहे, दिले जर पैसे व्यवस्थित तर टाकणार आहे, नाहीतर तिच्या साडीची लेस आहे ती चिटकून देणार.
नाही पैसे दिल्याशिवाय टाकायचेच नाही.
मग काय तर एकतर माझी असली कडकी सुरू, मी दिवाळीचा सण केला नाही, मला शिलाईच्या कामालाच काल 400-500 रुपये गेले. ही बघा असं दिवाळीला बोलवले आईनं, तरी मी जाईना झाले शिलाईच्या कामाला.
तुम्हाला पण एक काम आहे, तुम्ही बाथरूममध्ये जाऊन या. तुम्हाला ती ह्या ब्लाऊजची लेस आहे ठीक नाही हो का? हां, ती लेस आहे ती मी तिथं वरी देणार आहे. तर हे लेसला पण नाही निघना झाली लेस, मी काल ते फेविकॉल आणलाय. तुम्ही काय करा, एक मेणबत्ती घ्या, मेणबत्ती आहे घरामध्ये, आणि कपडा पूर्ण असा त्याला असं हे करून जाळून घ्या.
कापून जमत नाही का?
नाही ना, ह्याला डिझाईन आहे, ह्याला किती कापणार कापून कापून. ठीक आहे, असं जाळून घेतलं ना, कापून बी येते पण फिनिशिंग येत नाही. असं थोडं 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 असं हे करून घ्यायचं. असं जाळून घेतलं मग ते दिसणार नाही वच वच काम. आता मला आंघोळीला पाणी लावून ठेवते आणि मी काय करते आता, साडीवर ब्लाऊज कापते आणि नाश्ता वगैरे करून स्वयंपाक करून लवकर ह्याच्यावरची डिझाईनचीच भारी आहे. ब्लाऊज कट करायचे दोन, एक इथं फुग्यावाले आहेत आणि दुसरी गोपीबाई आहे आणि ही ट्रेंडिंग बाई होती आणि ही डिझाईनचाच गळा आहे. झोपा.
झाली का नाही दुसरी बाई?
हा
झाली का नाही?
ते आता अर्धच करून ठेवलंय बाजूला, ती कस्टमर लावायची. ही कापलं की हे दुसरं कापलं की बटन बंद करा तिकडचं,
काय?
पलीकडचं कोपऱ्याचं. हा दुसरी बाई नाही झाली त्या, दुसरं ब्लाऊज दोन ब्लाऊज कापलेत. आता त्याची एक बाही तयार झाली म्हणायची, अर्थात थोडक्यात थोडी राहिली. आता हे दोन बाह्या तयार करून ठेवते आणि मग उठून पारूचं काम दणदणा करते. पारूचं काम झाल्याच्या नंतर देव आंघोळ हे करून देवपूजा वगैरे करते, चहा पाणी करते, तुम्हाला बरोबर उपाशी ठेवते आणि 2-3 ब्लाऊज काढून देते. पुन्हा संध्याकाळी अजून मला तयारी करायची आहे लक्ष्मीपूजनाची. मला तर साडी नाही, झंपर नाही, काहीच नाही.
आम्ही लय घेतले असे नवीन नवीन कपडे.
आणि पुन्हा मला काम लागलंय सकाळपासून फोन करून परेशान करायचं.
तो अशीच खूपट
हा काय
काय नाही.
आज आम्हाला आजोळाला जायचंय का नाही पप्पा? दिवस सोडणार आहेत का नाही तुम्ही?
तुम्हाला आता हेलिकॉप्टर नेऊन सोडायचे.
रिक्षाला जरी सोडलं तरी बस, फक्त रिक्षाला, हेलिकॉप्टरचा एवढा लाव.
पण खरं ना का नाही?
जायचे गण्या बवड्या,
हो.
त्यांना यायचं नाही का?
यायचं की. त्याला नाही दिल्यावर तुम्हाला होय. अगं माय,
असं नटायले त्यांच्याच बापाचं घर आहे गा, घर माझ्या बापाचं.
आपण आमचं आजूळ आहे तिथं.
कशाचं आजूळ आहे तुमचं?
अजूळ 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 मज्जा आहे ना.
हा की तुमच्या बापाच्या इथे दिवाळी हे दिलंय सोडून.
तिथं गेलं की नीट व्यवस्थित राहायचं.
ओके ओके
आड हाय, पाणी बिणी शेंदाय जाताल.
ओके.
ओके नाही पुन्हा मग बसतील पुन्हा डोंगरावर ठोकी.
ऐकून घ्या, ते हसायला लागले माझ्याकडे बघ.
काय का असणार, पण गाण्याचं तोंड लय सुकलं इकडे.
बाप मा आमचा चांगला आहे म्हणून सुकत आहे त्याचं तोंड. घे इकडं केसच किती बिगर तेलाचे ठेवायली या. हा
हे काय झालंय सुरू करायच्या.
मान काढ बुकी टाकायची ग, तशी होत येत नाही.
टाकावीच लागती बापाच्या आणि लेकीच्या.
तुम्ही बी तुम्ही बी तुम्ही बी तुम्ही बी माझ्यासोबत.
दोघं बी हो. तुम्हाला कळत नाही का तिच्या येण्या घालायच्या?
वा ग वा माता माऊली हा गंधरी लावली.
काय होतं बापानं केलं म्हणजे काय कमी होतंय? सगळे हाऊस लेकीची राहते मग नटवायचं खटवायचं कोणी नुसतं माईनच का? तुम्ही नुसती लेकच म्हणताव का माझी लेकच माझी लेक?
चला या गोष्टीवर वाजवू फट.
तोंडामध्ये लावा ग एक आदली जरा.
लागली.
तुमच्या बी कुठं लावायची ती नाही
मैं भी समझा. चला उठा, आवरा, बॅगी बिगी भरा, घर आवरा आवरी करा.
बॅग बिग नाही, एक एक ड्रेस घ्या फक्त. गाडीवर जायचं आपल्याला.
कुणाच्या?
नाही पप्पा, आता बॅग भरलेल्या आहेत, लय सामान घेतलंय. आदर्श आनंदीला देण्यासाठी सामान घेतलंय. मी तर माझी बॅग रिकामी करीतच नसते. घ्या का पुढे तिथं दोघांच्या बॅगी बसतात हा. आणि मग आम्ही दोघ तिघ जण बसतात. तू काय कर,
तुम्हाला नेऊन घालायचंय म्हणून ते अश्विनीचे लेकरं येऊ येऊ राहिले तर माहिती का तिथं
एक जण आताशी पाण्यात मोबाईल पडला, दुसरी काय करते काय माहिती.
पाण्यात नाही, संडासच्या बाथरूम.
बाथरूमात टाकला एकानं मोबाईलचा काटा काढून. कशाच्या देऊ
तिथं गेल्यास गाण्या नीट राहत नाही तर आबा आधीच वीज कल्ले इथं लय हानतेल पुन्हा,
आबा काय नाही पाहिजे तुम्ही
आपण नाही तो काय करत ते त्यांना.
वाघसानं तासूनच घेतील पुन्हा.
लय वस्तू आहे का इथं इलेक्ट्रिक, नुसतं तुम्ही हात लावीत बसता.
इलेक्ट्रॉनिक.
अहो कोला janu?
आमच्यासाठी घर.
हा तिला लावायचंय की आता.
हा. कवार फुलान किचन.
हे काय डोक्याला तेल नव्हतं, स्टाईल करते म्हणलं जरा चोपवावी तिची स्टाईल जरा.
केली आंघोळ तिनं?
माझी माय म्हणे अशी कशी लेक धाडली.
नाही केली आंघोळ काही बी.
ए केली आहे. तिथं बघ दोन दोन बकेट साबण साईडला.
आमची आई सकाळ सकाळ आम्ही शाळेत जायचं तर स्वयंपाकाचं उठून आमच्या वेण्या घालून आम्हाला शाळेत धाडायचं.
लगेच निघाले आंघोळीला, पाणी लावा.
मी माझं मन पण लावायलो.
लवकर जरा चहा उकळून प्या, थोडं सगळं मला निर्मळ करून द्या आणि लगेच वाटायला लागा.
बघा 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 कशी आहे,
तिला
अगं मम्मी एका मिनिटात निर्माण नाही करण्यासाठी
बघा कशी आहे. ए लाग रे का मला.
लगेच लागतोय.
करून जा सगळं, म्हणूनच तुम्हाला धाडले बाहेर.
बघ बघा बघा कशी आहे, बघा कशी आहे. लक्ष्मीपूजन काल होतं म्हणून आम्हाला जाऊ दिलं नाही, राडा पडेल म्हणून. बघा बघा बघा
फोन लावा.
ती उचलेनच गेली फोन का काल आणून सोडलं म्हणून.
काल आणून सोडलं नाही म्हणून फोनच कालपासून बंद करून ठेवलाय.